बरं सरपंच, आता शिवजयंती आली आपली, आता 8-10 दिवसच राहिली जवळ, त्यामुळे कसं काय नियोजन काय करायचं? कसं आहे माहिती आहे का, यावर्षी जरा गडबड झालेली आहे. 19 तारखेला शिवजयंती आहे आणि 20 तारखेचा गजानन महाराज प्रगट दिन आहे. आणि यावर्षी कसं आहे माहिती आहे का, ते गजानन महाराज, घुंगरू महाराज यांच्या आता नवीन मूर्त्या स्थापन करायच्या आहे, त्यामुळे धावपळ जरा यावर्षी जास्त आहे. त्यात कसं आहे माहिती आहे का, उत्तम काकाचं म्हणणं होतं की बुवा आपण शिवजयंतीची मिरवणूक कशी माहिती आहे का, म्हणजे टाळ मृदंग असं म्हणजे पालखीच्या स्वरूपात काढू आपण.
उत्तम काकाचा सुझाव तर एक नंबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण असे जर पालखीच्या स्वरूपात जर आपण मिरवणूक काढली तर एक नंबर शोभा येईल आपल्या मिरवणुकीला. एक तर कसं आहे माहिती आहे का, ते डीजे तर पाहिजेच नाही, कारण डीजे न लय धोकादायक आहे ते डीजे. किती लोकांचे हार्ट अटॅक येऊ राहिले, किती लोकाले हे होऊ राहिले ते ना, लोकांचे कोणाचे कानं फुटते तर कोणाचं काही. आता हे काही काही नाचाच्या धुंदीत यायला काही समजत नाही, पण ते डीजे धोकादायकच आहे. म्हणून कसं आहे माहिती आहे का, हे वारकरी भजनी मंडळ बोलावून मस्त असं आपण मिरवणूक जर काढली तर एक नंबरच होते. हो गड्या सरपंच, मला बी तसंच वाटते.
का हो रोहिदास भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, सुझाव तर एक नंबरच आहे. आपण टाळ मृदुंगाच्या याच्यात मस्त मिरवणूक काढू, हे झालं आपलं मनोरंजनाचं. पण काहीतरी आपल्याला सामाजिक कार्य केलं पाहिजे ना. रक्तदान शिबिर म्हणा किंवा मग रोग निदान शिबिर, असं काहीतरी एखादं अभियान आपल्याला आयोजित करावंच लागेल आपल्याला.
हो, बरोबर आहे, रोहिदास भाऊ म्हणते ते बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, समाजाच्या कल्याणासाठी झटणारे शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त काहीतरी सामाजिक कार्य झालंच पाहिजे. ठीक आहे ना, मग पाहू आपण, मग रक्तदान शिबिर ठेवू, नाही तर मग काही रोगनिदान शिबिर ठेवू आपण, काही चांगले डॉक्टर बोलावू. सरपंच, पहा तुमच्या हिशोबाने कोणतं सामाजिक कार्य ठेवायचं ते कोणतं बी करा, काहीतरी आयोजन करा. पैशाची काही चिंता करू नका, जेवढे पैसे लागत असेल ते मी देतो वाटल्यास एक परी, काही टेन्शन नका घेऊ. बरं, काही हरकत नाही ना काका, काही वर्गणी बी करतो आम्ही, आणि काही कमी पडले तर मग आम्ही मागतोच तुम्हाला. चांगला मस्त चांगला जंक्शन कार्यक्रम ठेवू. आपल्या गावातल्याच नाही तर पुऱ्या पंचक्रोशीतल्या लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे असा कार्यक्रम आपण ठेवू. बरं, ठीक आहे, मग उद्या परवा एक दोन दिवसात आपण नियोजन करून काहीतरी ठरवू आपण काय करायचं ते. चला मग आता.
का हो शिवलाल भाऊ, बबन भाऊ काही येऊन नाही राहिले आता आपल्यासोबत?
अबे ते त्या दिवशी त्याच्या मॅटरच्यानं ते जरा आपल्या बोल नाही राहिला आपल्यासोबत. पण किती दिवस नाही बोलणार, शेवटी या लागणार आहे शिवलालच्याच पायाशी. शिवलालचा भाऊ महत्व त्याला माहित नाही काय आहे ते. शिवलाल काही कमी नाही भाऊ. आपली खुटी उपट संघटना काही कमी नाही ना, पण त्याला कुठं समजणार आहे, त्याचा फायदा त्याला करून घ्यायला घेता येत नाही. येईल येईल म्हणा, कुठं जाते ते. कोणाचा फोन आला गड्या? हॅलो.
हॅलो, हा शिवलाल भाऊचाच नंबर आहे ना?
हो, शिवलाल भाऊचाच आहे, मी शिवलाल भाऊच बोलतोय. आपण कोण?
हा नमस्कार शिवलाल भाऊ, मी निरंजन पारशी बोलतोय बोरगाव लिंगावरून. आपली खुटी उपट संघटना म्हटलं खूप वाढत आहे इकडं, मेंबर भरपूर वाढत आहे. एखाद्या दिवशी आपल्याला सभा घ्यायला लागते. तुम्हाला कधी वेळ भेटते ते सांगा, मग आपण एखादी जाहीर सभा घेऊन टाकू इकडं.
सांगा आता, तुम्हाला जेव्हा टाइम असेल तेव्हा सांगा म्हणते. आपण कुठे एवढं बिझी आहो. कसं आहे ना निरंजन भाऊ, आपल्या मागं आता जरा कामं जास्त झालेले आहे. आता संघटना कशी आपली वाढत चालली ना. इकडून संभाजीनगरहून त्या सुरेश हाडेचा फोन आला होता, त्यांनी पण तिकडे बोलावलं. इकडं यांचा पण फोन आला शिवकुमार लांजेवारचा, ते म्हणे चांदूर रेल्वेला या इकडं सभा घेऊ म्हणे आपण. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, शेड्यूल आपलं जरा सध्या बिझी आहे, पण पाहू आपण हे शिवजयंती होऊ द्या ना, शिवजयंती झाली की पाहू आपण येऊ. कारण की आपल्या चाहत्यासाठी आपल्याला याच लागते हो, एक ना एक दिवस तरी तिकडे यावं लागेल ना. आपल्या चाहत्याला नाराज करता येते का? येऊ आपण, मी सांगतो वेळ काढून, जसा वेळ असला की मी तुम्हाला फोन लावतोच. येऊ मग आपण तिकडे मस्त चांगली मोठी जाहीर सभा घेऊ आपण. तोपर्यंत चालते आपल्या संघटनेचं काम चालते तुम्ही तोपर्यंत.
बरं बरं, काय हरकत नाही ना, सांगा तुमचा वेळ जेव्हा असला तेव्हा घेऊ आपण एका दिवशी सभा मग. बरं ठीक आहे, ठेवतो मग.
पाय रे भाऊ कशा, आपल्या त्या निरंजन भाऊचा फोन आला होता बोरगाव लिंगाहून. तिकडे म्हणते आपली संघटना चांगली फैलत आहे म्हणते. हां, आपल्या गाववाल्याला आपले काही महत्त्व समजत नाही. एक दिवस येईल म्हणा, थांबा, शिवलाल भाऊचा बी एक दिवस येईल, मग सांगू आपण आपल्या गाववाल्याला.
खरंच हो शिवलाल भाऊ, काय राजो रातोरात एकदम आपली संघटना तिकडे पोहोचली. ते आपलं बंबई की रानू कसं गाणं रातोरात फेमस झालं, तशी आपली संघटना फेमस होती वाटते भाऊ.
अबे शिवलाल भाऊचे चाहते का कमी आहे का भाऊ? हा, एक दिवस पाय ना तू आपली खुटी उपट संघटना, तर तुला सांगतो ना पुऱ्या महाराष्ट्रात फेमस होऊन जाईल. मग पाय ना या शांताराम, देवीदास हे सरपंच याच्या तोंडाचं पाणी नाही प्यायलं तर मग म्हण. येले बी एक दिवस खुटी उपट संघटनातच या लागणार आहे.
बरं चला, लय वेळ झाला ना, रात्र झाली आता, चला मी जातो झोपाले. जाणं तुम्हाला बी उद्या सकाळी जावं लागते तिकडे उत्तम काकाच्या इकडे कामाले.
हो बरं चाल मग, चाल मी जातो झोपायला आता. सांगा आता खुटी उपट संघटनाचा अध्यक्ष कोणी जर पाहिलं आपल्याला इकडं वावरात पाणी गिनी देताना, हां ड्रीप चेक करायला येले त्याले हे काम करतो म्हटलं तर हसणार नाही का लोक?
पहा बरं, सभेला बोलवासाठी फोनावर फोन करू राहिले लोक. हॅलो, हां, खुटे उपट संघटनाचा अध्यक्ष शिवलाल बोलतोय.
सांगा आता, याचे खुटे उपटणं झालेच नाही का आणखी? चार माणसं नसेल याच्या संघटनेत आणि मग ते अध्यक्ष बोलतोय. जाऊ दे, आपलं काम करासाठी गोड बोलावं लागेल त्यासोबत. अरे नमस्कार हो अध्यक्ष साहेब, ओळखलं का?
हे तर खादोडेसारखा आवाज वाटते. आपली संघटना त्याच्यापर्यंत पोहोचली काय? अरे नमस्कार हो खादोडे साहेब, काय म्हणता, काय कसं काय चालू आहे? गरिबाची बरेच दिवसांनी आठवण आली बुवा.
का राजू शिवलाल भाऊ, मला वाटलं आता खुटे उपट संघटनाचे अध्यक्ष आहे तुम्ही, इकडे तिकडे जाहीर सभा चालू असेल तुमच्या. म्हटलं काय त्यातून वेळ असेल का नसेल बुवा, काय लावा का नाही लावा फोन, विचार करू आलो होतो बुवा.
कायच्या जाहीर सभा म्हणा, इकडे तर हे ड्रीप चेक करून करून हालत बेकार होऊ राहिली. नाही हो डॉक्टर साहेब, तुमच्यासाठी वेळ नाही का लगे? बोला ना, काय काम होतं?
काय नाही, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे एक, म्हटलं पहा करसाल तर.
बोला ना बुवा, काय होतं?
ते म्हटलं तुमच्या गावात कोणी पेशंट गिशंट असेल तर पाठवा ना, चांगले पैसेवाले पेशंट असेल तर पाठवा आपल्या इथं, ॲडमिट करतो त्याले. प्रत्येक पेशंट मागं तुम्हाला पैसे देत जाऊ ना, कमिशन देत जाऊ ना.
का राजो खादोडे साहेब, पेशंट राजो तुमच्या इकडे यायला घाबरतेत राजो. ते म्हणते तुमच्या इकडे गेले की तुम्ही 8-8 दिवस भरती करूनच घेता म्हणते, मग मागं पुढे करते तर.
तुम्हाला तर माहित आहे हो शिवलाल भाऊ, आता एवढ्या मोठ्या मशिनरी आणल्या, एवढं मोठं हॉस्पिटल मोठं बांधलं, हा काहीतरी पैसे आता काढा लागणार, त्याचं काढणार काढा लागणार नाही का त्याचा खर्च? मग करा लागते राजो काही ना काही. नुसतं तपासलं आणि गोळ्या देऊन जर पाठवलं तर काय आपला काय फायदा होणार आहे? म्हणून ॲडमिट करून घ्यायच लागते. तुम्ही पाठवा ना, तुम्ही मनावर घेतलं तर काही होते हो. हे बा, पेशंट जर तुम्ही पाठवला का नाही आपल्या इकडं, ॲडमिट झाल्याबरोबर 1000 रुपये तुमच्या खात्यात टाकून देतो मी. ॲडमिट केलं पेशंटले की तिकडे तुमचे 1000 रुपये तुमच्या खात्यात, आणि पुढे मग आणखी जर त्याचं बिल जास्त दिवस जर ठेवलं गेलं, बिल येईल वाढलं तर आणखी त्यातलं बी कमिशन तुम्हाला देतो. तुम्ही पाठवा फक्त.
एरीचं नाव खादोडे नाही पडलं रे, हे चांगला खादोडेच आहे, खासाठी लय मरमर मरमर करणार आहे बुवा हे. सांग आता, ॲडमिट करून घेतल्यावर हे 20-20 हजार रुपये बिल काढणार आणि मला म्हणते 1000 रुपये देतो. जाऊ द्या, पण आपल्याला बी काय आता जरा पैशाची जरूरत आहे, कारण आपली संघटना आपल्याला वाढवायची म्हटल्यावर इकडे तिकडे फिरायला लागणार आहे, पैसे आपल्याला लागणारच लागतीलच. जाऊ द्या, हो म्हणून द्या. बरं ठीक आहे ना खादोडे साहेब, तुम्ही म्हणसाल तसं.
मग उद्या पाठवता का दोन तीन पेशंट?
सांगा आता, गावात जर पेशंट कोणी बिमार नसेल तर का मुद्दाम बिमार पडावं का काय याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवासाठी? अहो खादोडे साहेब, पहिले बिमार तर पडू द्या कोणाले, बिमार पडलं तर मग पाठवतो ना तुमच्या इकडं.
बरं, काही हरकत नाही, पाठवा, तुमच्या हिशोबाने पाठवा, पण पाहा जरा पैशावालेच पाठवता बरं, नाही तर मग गरीबा गुरिबाला पाठवसाल तर मग आणि पंचायत व्हायची, ते बिल नाही निघायचं त्याचं, ते एक तर त्याच्याजवळ पैसे नसते काही नाही, चांगले पैसेवाले पाठवता.
सांगा आता, का नवस करावं का काय देवाले, का नवस करावं की मोठे लोकांना बिमार पाड म्हणून?
काय हरकत नाही ना खादोडे साहेब, तुमच्या हिशोबाचीच बरोबर पेशंट पाठवतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पण पाहा आपलं ते कमिशनचं लक्षात ठेवजा पण हा.
काय हरकत नाही, पेशंट इकडे येऊ तर द्या. ऍडमिट झाल्या झाल्या लगेच तुमच्या खात्यात 1000 रुपये येतील, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बरं ठीक आहे, ठेवा मग. तिकडे माझ्या पाईप फुटला वाटते राजो. मी इकडे बोलण्याच्या बोलण्याच्या धुंदीत काही मला माहिती नाही पडलं. चला ठेवतो मग, ठेवतो. तिकडे पाईप पाणी वाया चाललं.
काका, हे पटका काढून ठेवा ना.
देवानंद, राहू दे ना पटका, काय येरी दाढीच करायची आहे ना? दाढीच तर करायची आहे, पटका राहिला तर चालते ना.
हो, काय हरकत नाही, पण म्हटलं का पटका इकडे काढा, जसं मालिश गिलिश करून देतो ना मस्त चकाचक.
नाही, मालिश गिलिश राहू दे, फक्त दाढीच कर, दाढी कर चकाचक.
बरं ठीक आहे ना, तुम्ही म्हणता तसं एकदम फ्रेश दाढी करून देतो तुमची मस्त चकाचक.
देवानंद, क्रीम तर लय बढिया आहे वाटते हे. एकदम सेंट लय बढिया येऊ राहिला.
हो काका, स्पेशल गिरायक आहे ना तुम्ही आमचे. स्पेशल गिरायकासाठी स्पेशल क्रीम असते म्हटलं. एक नंबर, तुम्ही पाहा ना, तुमची दाढी अशी होईल ना. अरे हो, जवान पोराची तरी काय दाढी, अशी चकाचक करून देतो तुमची एकदम. जमली का? एक नंबर फ्रेश मस्त.
खरंच राजा देवानंद, एक नंबर, एकदम फ्रेश वाटू राहिलं मस्त बा, एकदम चकाचक करून दिल बा. ये मग.
काय राजू काका, तुम्ही पैसे देऊ राहिले हा? काय अपमान करता काय आमचा? तुम्हाला वाटलं तरी कसं की मी तुमच्याजवळून पैसे घेईल म्हणून?
काऊन बा, आमच्या जवळचे पैसे चालत नाही का तुले?
हो काका, किती वेळा तुम्ही मदत केली हो मला दुकानाच्या याच्यात किती वेळा मदत केली हा. तुमचेच तर पैसे मायावर कितीतरी आहे आणि तुम्ही आज पैसे देऊ राहिले आणि त्यात तुम्ही माझे मित्र आहे ना खास, हा दोस्ताप्रमाणे मला तुम्ही मुलगा मानता हा, आणि पैसे देता, बरोबर आहे का हे?
अरे हो, मी एकदम मित्रासारखा तुझ्यासोबत बोलायला येतो, रोज इथे येऊन बसतो, तुझ्यासोबत बोलतो, हे गोष्ट वेगळी आहे. हा, एक तर मी तुला मुलासारखं मानतो, हे पण गोष्ट वेगळी आहे. हा, अडल्या नडल्याला मदत केली, तुला गरज होती म्हणून मी मदत केली, पण त्यासाठी काय तो हे धंदा होईना राजा, धंद्याचे पैसे घेतले पाहिजे असते.
हो ना, मग धंदा दुसऱ्यासाठी आहे. हा, तुम्ही आपल्या घरातलेच माणसं राजो, घरातले माय जवळचे माणसं म्हटल्यावर तुमच्याकडून पैसे घ्यायला बरोबर आहे काय? तुम्ही राजो माझ्यासाठी वडिलासारखे आहे ना, आणि तुमच्याकडून पैसे घेऊ, हा बरोबर आहे काय? मला तरी शोभल काय?
कसं आहे ना देवानंद, तू बोलतो ते बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे का, हे व्यवहाराच्या याच्यात पैसे घ्यायला पाहिजे कधी बी. तुला सांगतो, तू जर आज माझून पैसे नाही घेतले तर उद्या मला कानकोंड वाटते, मला या नाही वाटत, मला वाटते हे पैसे नाही घेत गड्या, आपण जाऊ कसं याच्याकडे केस कापाले किंवा नाही तर मग दाढी करायला जाऊ कसं. त्यामुळे माय मान तू हे पैसे ठेव, लागले तर तुला वाटले पुढे कधी वाटलं तू मला मदत करतो. मला तू वडिलासारखं मानतो ना, मग माया मान राख आणि हे पैसे ठेवतो आजोळ.
बरं ठीक आहे बा काकाजी, तुम्ही म्हणता तसं. बरं द्या.
अरे देवानंद, का काकाच्या दाढी दिवस घालवतो का काय पुरा? आम्ही हाव ना इकडे बसलेलो, नंबरवर बसलेला आहो इकडे राजा, आवाज देऊन नाही राहिला तू. ए, मले जा लागते ना, केस कापून लवकर जा लागते ना, तिकडे मंगरूळ जा लागते ना आज.
बरं या हो शांताराम काका.
चल मग येतो ना देवानंद.
बरं ठीक आहे.
अरे शांताराम भाऊ, झाबरू, तिकडे उत्तम काकाला अटॅक आला म्हणते ना. चला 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 ना तिकडं. अरे काय म्हणता झुमर भाऊ? अरे आता आता अर्धा तासच झाला ते इथून, आताच तर दाढी करून गेले इथून. आता गेले आणि लगे अटॅक आला म्हणता. काय काय खोटं सांगता काय राजू तुम्ही रे झुमर भाऊ? खरोखर खरी आहे का? अरे हो ना देवानंद, अबे का आता तिकडून कल्ला ऐकू आला म्हणून मी इकडे आलो फटाफट सांगाले.
अरे काय म्हणते रे का झुमऱ्या, एवढं सांगले देव माणसाला का अटॅक आला म्हणतं? चल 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 चाल बरं पटकन.
चला चला पटकन. पहा राजू मंडळी, असं ऐकलं तर सगळ्याच्या पायाखालची जमीनच सरकली हो. एवढ्या चांगल्या देव माणसाला अटॅक आला म्हणते, काय आहे काय नाही, चला बा जाऊन पाहा लागल. आम्ही पाहतो काय आहे ते. एक तर त्याचा मुलगा बी तिकडं मुंबईला असते मंत्रालयात, आता त्याला फोन करावा लागल, ते आता लवकर येते का नाही येत, तर पटापट आम्हाला त्याला दवाखान्यात न्यावं लागल. तर मग आम्ही हे पुढचा एपिसोड जे आहे ते आपण उद्याच्या भागात पाहू. आता आम्ही सध्या त्याला दवाखान्यात नेतो, ॲडमिट करतो आणि नंतर पाहू आपण उद्या पुढे काय होते ते. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा प्रार्थना करा की उत्तम काकाचं चांगलं झालं पाहिजे म्हणून. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.